सर्वांना माझा जय भीम. आज रोजी दिनांक 20 मार्च 2025 रोजी
BBN
BBN ग्रुपच्या वतीने दीपक भाऊ निकाळजे सामाजिक विकास संघटनेच्या माध्यमातून उमरगा येथे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कार्यकारिणी निवड बैठक झालेली आहे.
दीपक भवन सामाजिक संघटना
तरी अध्यक्षपदी रवींद्र कांबळे, उपाध्यक्ष गणेश कांबळे, कार्याध्यक्ष अतुल गायकवाड, सचिव बजरंग सरपे, खजिनदार यशवंत भंडारे, तसेच संघटक म्हणून सोमनाथ येवते आणि मिरवणूक प्रमुख धर्मेंद्र ढोणे, सहसंघटक किशोर कांबळे, तसेच सल्लागार शिवाजी भोसले आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून SK चेले साहेब, तसेच धीरज आबा बेळमकर,
खजिनदार यांच्या मार्गदर्शन.
असलमभाईजी शेख, तसेच कायदेशीर सल्लागार बनसोडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत.